मी तृप्ती कदम पाहूया ते विकास करण्यात कमी वेळ घालतात आणि विकासाच गप्पा किंवा दिखावा जास्त आहे त्या हायवेला जोडून काम होत असताना नवीन हायवेची गरज आहे पण तुम्हाला करायचंच आहे शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायच्याच आहे तर ह्या शेतकऱ्याला पर्याय जमीन द्यायची व्यवस्था आहे का आणि हा पुराचा तडाखा जो आपल्या सांगली शहराला लागलेला आहे नदी नदीकाठच्या गावाला लागलेला आहे कायमची लागतील याचा विचार केला आहे का विकासाला विरोध व्हायला अशी भूमिका आपल्या कुणाची नाही आहे हे मात्र आपण सगळ्यांनी बोलून दाखवलेलं आहे हा महामार्ग होत असताना किंवा जाहीर होत असताना याच्या मागे राजकारण आहे का एक आम्ही पाहिलेलं आहे गेल्या पाच दहा वर्षाच्या काळात हे जे सरकार दिल्लीत बसले त्याचं एक रूप महाराष्ट्रात बसले ते विकास करण्यात कमी वेळ घालवतात आणि विकासाच गप्पा किंवा दिखावा जास्त निवडणूक तोंडावर ठेवून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातन या शक्ती महामार्गाची घोषणा करण्यात आली आणि यातनं निवडणुकीचा काहीतरी फायदा होईल या अपेक्षेन या ठिकाणी जाणून बुजून काही अध्यादेश काढण्यात आले कुठलाही प्रकल्प होत असताना जे त्या हो। प्रकल्पाची बाधित असतील त्या लोकांना समावून घेऊन त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन मग नियोजन झालं खोटा रस्ता करायचं होतं आमच्या गरिबाच्या आज बघू धारा जमिनी न्यायचा होता त्या सगळ्यांना एकत्रित ठेवून बसून त्याच्यावर चर्चा करणं गरजेचं आता सत्यजित देशमुख यांनी आपला पाठिंबा जाहीर केला ते शेळा तालुक्यातले आहेत तुम्हाला एक दिवस दाखवत असतील काही लोकांना वसंतदाच्या काळात तांदोली का हाय वाद त्यावेळेस आणि चांदूल धरण नव्हता गुंदेवला झाला तर शेकडो एकर जमिनी शेकडो हजारो संख्येने लोक स्थलांतरित करावे लागतील जमिनी जातील आणि म्हणून सगळ्यांनी एकत्र निर्णय घेतला की आता हे एवढं मोठं धरण गरजेचं नाही हा आयोगवाद गरजेचा आहे का ज्या ज्या शक्तीपीठाला आपल्याला जायचं आहे त्या शक्तीपीठांना फक्त आहे त्या हायवेला जोडून काम होत असताना नवीन हायवेची गरज आहे पण तुम्हाला करायचंच आहे आणि शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायच्याच आहे तर ह्या शेतकऱ्याला पर्याय जमीन द्यायची व्यवस्था आहे का आज बाजार मूल्यापेक्षा निम्म्या किमतीचं तुम्ही पैसे द्यायचं आम्हीच दाखवता आणि आमच्या आमच्या अन्नाला होता शेजारी गेलेल्या शेतकऱ्याला सांगता तुझा फायदा होईल तुझी जमीन हायवे लगत येईल पाच आहे पंधरा वीस फूट जमिनीपेक्षा उंचा हायवे होणार आहे जो शेजारचा शेतकरी त्याला त्याच्या जा, शेतात जाता येणार नाही अशी हायवेची परिस्थिती होईल आणि हा पुराचा तडाका जो आपल्या सांगली शहराला लागलेला आहे सांगली नदीकाठच्या गावाला लागलेला आहे ही गाव कायमची स्वतःच करावी लागतील याचा विचार या शासनाने केला आहे काल का। त्यांनी निवडणुकीचा विरोध होतोय पाहून तात्पुरती स्थगिती दिलेली आहे पण या सरकारवर आमचा विश्वास नाही म्हणून हा मोर्चा आज पण तुम्ही काढलेला त्याला आम्ही पाठिंबा देतोय विश्वी कदमांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात आणि माझ्या माध्यमातून दिल्लीत आम्ही सर्व लोकांना एकत्रित करून तुमच्या अधिकारावर कुठलाही बाधा येणार नाही असा शंभर टक्के काम आम्ही या पद्धतीने करून तुम्हाला आश्वासन देतो तुम्ही या ठिकाणी कमी वेळ जमला आज आपल्याला शासनाने परवानगी या ठिकाणी तुम्हाला लोकांना दिले नाही कळते आज मोर्चा काढायला शांत पद्धतीने मोर्चा काढायला नवीन नवीन बंधनं घात गेली त्याचाही विषय आज आम्ही आज डिप्युटीच्या मीटिंगमध्ये मांडणार आहे आणि त्यामुळे आता मी विनंती करतो की आपल्या सर्वांचे नेते डॉक्टर कृष्णदूर बाळासाहेब कद यांनी या मोर्चाला पाठिंबा दिला